गेल्या काही वर्षात सर्व क्षेत्रात महिला प्रयत्नपूर्वक अडथळे दूर करून अग्रेसर होत आहेत. या सक्षम महिलांच्या नेतृत्वाखाली विकसित भारत घडणार असून सन्मानित झालेल्या महिला आगामी काळात बदलाचे प्रतीक मानले जातील, असे प्रतिपादन राज्यपाल रमेश बैस यांनी केले. Amravati येथील संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवनात राजमाता अहिल्यादेवी फाउंडेशनद्वारा आयोजित अहिल्यादेवी स्त्रीशक्ती पुरस्कार सोहळ्यात राज्यातील 5 कर्तृत्ववान महिलांचा राज्यपाल यांच्या हस्ते अहिल्यादेवी स्त्रीशक्ती पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला. राज्य शासनाच्या कामगार कल्याण विभागाच्या प्रधान सचिव वनिता सिंगल, प्रसिद्ध गायिका वैशाली माडे, उद्योजिका स्नेहल लोंढे, बेसबॉल खेळाडू रेश्मा पुणेकर, प्रगतिशील महिला शेतकरी ज्योती देशमुख आदींचा राज्यपाल रमेश बैस यांच्या हस्ते अहिल्यादेवी स्त्री शक्ती पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला. घोंगडी, स्मृतिचिन्ह व पुष्पगुच्छ असे पुरस्काराचे स्वरूप होते. उपमुख्यमंत्री अजित पवार, महिला बाल विकास मंत्री अदिती तटकरे, माजी खासदार डॉक्टर विकास महात्मे, आमदार प्रवीण पोटे, महिला आयोगाच्या सदस्या इंदू शिंदे, राजमाता अहिल्यादेवी फाउंडेशनचे अध्यक्ष संतोष महात्मे, सुरेखा ठाकरे आदी यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते. भारतातील स्थानिक स्वायत्त संस्थेमध्ये 50% महिला सदस्य असताना भारताच्या संसदेने आपली अलीकडचे महिला आरक्षण विधेयक लागू केले आहे, जे कायदे आणि निर्णय प्रक्रियेत महिलांचा सहभाग सुनिश्चित करण्याचे वचन देत यावर्षी भारतीय नागरिक सेवा परीक्षेत 10 टॉपर्सपैकी 6 महिला आहेत. प्रशासनात तसेच वरिष्ठ पोलीस पदावर पूर्वीपेक्षा जास्त महिला आहेत. येत्या 10 वर्षात महाराष्ट्रातील अनेक पोलीस ठाण्यांचा कारभार महिलांकडे राहील, असेही राज्यपालांनी सांगितले.
कॉर्पोरेट बोर्डों में अधिक महिलाएं, अधिक महिला कंपनी सचिव, अधिक महिला चार्टर्ड अकाउंटेंट और अधिक महिला उद्यमी 2047 तक भारत को एक विकसित भारत बनाने जा रहे हैं। महिला सशक्तिकरण से हम जल्द ही महिला नेतृत्व वाले महाशक्तिकरण की चरण में प्रवेश करेंगे। आज सम्मानित की गई सभी महिलाएं आने वाले वर्षों में बदलाव का प्रतीक मानी जाएगी। हमें अपने सभी बेटियों और बेटों के लिए खुशहाल और सुरक्षित बचपन सुनिश्चित करने के लिए एक लंबा रास्ता तय करना है। हमें यह भी सुनिश्चित करना होगा कि असंगठित क्षेत्र में काम करने वाली महिलाओं के लिए बेहतर कामकाजी परिस्थितियां हो।
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कर्तृत्ववान महिलांचा पुरस्कार देऊन सत्कार करण्याच्या फाउंडेशनच्या कार्याचा गौरव केला. यावेळी कार्यक्रमात सन्मानार्थी 5 महिलांच्या संघर्षाची व कर्तृत्वाची चित्रफीत दाखवण्यात आली. कामगार विभागाच्या प्रधान सचिव वनिता सिंगल, गायिका वैशाली माडे यांनी आपले विचार मांडले.
अहिल्यादेवी फाउंडेशनचा स्त्री शक्ती पुरस्कार 2023साठी माझं नाव सिलेक्ट केलं त्याबद्दल आयोजकांचं मनापासनं आभार मानते.
प्रभारी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या हस्ते पुष्प अर्पण व दीप प्रज्वलन करण्यात आले. माजी खासदार डॉक्टर विकास महात्मे व संतोष महात्मे यांनी कार्यक्रमाच्या आयोजनामागची भूमिका विशद केली.
ज्या हिमतीनं ज्योतिताईंनी कुटुंबाची आणि शेतकरी शेतीची जबाबदारी अंगावर घेतली त्याला कोणतीही तोड नाही, हे पण तुम्हाला मला मान्य करावं लागेल. संघर्ष करणं, अडचणीवर मात करणं हे उत्तर आहे, हे ज्योतिताईंनी आणि या बहुतेक महिलांनी सिद्ध करून दाखवलंय. मी त्यांच्या कर्तृत्वाला सलाम करतो.
Bureau report, Vidarbha news, Amravati.